चला, आज मी बनवणार आहे कढईमध्ये पनीर चीज पिझ्झा. इथे मी तव्यावरती थोडं तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकते हळद, थोडीशी मिरची पावडर टाकायची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, हे बघा. आणि पनीर ह्याच्यामध्ये चांगलं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे फ्राय करून घेतल्यानंतर इथे एका कढईमध्ये आपण पिझ्झाची तयारी करणार आहे. त्याच्याखाली मीठ टाकलेलं आहे मी, त्याच्यावरती ही उलटी वाटी टाकली आहे, त्याच्यावरती आपण पिझ्झा ठेवणार. त्यासाठी हे बघा, हे फ्राय करून झाले पनीर आणि हे एक 5 ते 7 मिनटासाठी आपण गरम करायला ठेवले. हे मी गव्हाचे बेस घेतलेत, हे गव्हाचे पिझ्झा बेस आहेत, आपण मैद्याचे नाही यूज करणार. आता ह्याच्यावरती मी लावलेलं आहे पिझ्झा सॉस, त्याच्यानंतर टाकते आहे मॉझरेला चीज. साधं चीज पण चांगलं आहे, पण मॉझरेला चीज पण छान लागतं. इथे मी असं कांदा कट करून घेतला, त्याच्यावरती कांदा टमॅटो असे लावून घेणार आहे सगळीकडं. मेयोनीज पण कोणी कोणी यूज करतं, मेयोनीज यूज नाही केलं मी, फक्त पिझ्झा सॉस वगैरे घरात जे साहित्य ते यूज केलं. इथे मी काटेरी चमच्याने असे त्याला बिळं पाडून घेतलेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते पनीर. पनीरचे पीस असे ठेवून घ्यायचे सगळीकडं आणि त्याच्यानंतर वरती टाकायचं आहे आपल्याला हे अजून मॉझरेला चीज टाकायचं आहे. हे बघा, जास्त जास्त असं चीज टाकलं ना म्हणजे पिझ्झा पण त्याचा मस्त लागतो. सगळीकडून चीज टाकून घेतले. त्याच्यानंतर टाकलेलं आहे मी चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स टाकले. त्याच्यानंतर टाकणार आहे ऑरिगानो. हे बघा, ह्याने छान टेस्ट येते. आता मी इथे हे 7 ते 8 मिनटं गरम करून घेतलेली आहे कढई. त्याच्यावरती एक मी अशी उलटी प्लेट ठेवली आहे, त्याच्यावरती हा पिझ्झा ठेवला आहे आणि हे असं झाकून घेणार आहे. एक 15 मिनटं मीडियम फ्लेमवर हे ठेवायचं आहे. हे बघा, आपला पिझ्झा रेडी झाला आहे. बघा किती छान दिसतंय, चीज किती सुंदर दिसते असं पसरलेलं. आता ह्याला कट करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती पिझ्झा सॉस टाकायचा आहे आणि खाऊन घ्यायचं आहे. खूप मस्त लागतं, खरंच खूप छान झालं आहे. घरगुती आपल्याकडे ओव्हन नसला तर मस्तपैकी मस्त तयार होतो हा झटपट असा पिझ्झा.